MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
गोवंशाचे दोन मुंडके आढळून आल्याने शहरात खळबळ. हिंदू संघटनाच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यात केले ठिय्या आंदोलन. शहरात शनिवारी दीपक चौपाटी परिसरात गोवंशाचे दोन मुंडके आढळून आले होते. तर मोठ्या प्रमाणात गोवंशाची हाडे व मांस मिळून आल्यानंतर पोलिसांनी गुन्हा नोंद करत 8 आरोपींना ताब्यात घेतले, तर काही फरार झाले होते. या प्रकरणातील आरोपींना न्यायालयाने जामीन दिला आहे. थातुरमातुर गुन्ह्याची नोंद केल्यानेच आरोपींची सुटका झाल्याचा सूर आवळत भाजप नेत्यांसह हिंदू संघटनाच्या कार्यकर्त्यांनी गुन्ह्यात वाढ करावी ही मागणी करत 2 तास पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केले. शनिवारी सायंकाळी दीपक चौपाटी परिसरातील एका रस्त्यावर दोन गोवंशाचे धडावेगळे मुंडके आढळून आले होते. या घटनेमुळे कमालीची खळबळ उडाली होती. रामनवमी समितीचे कार्यकर्ते, शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट, बजरंग दलाचे कार्यकर्ते व भाजपा कार्यकर्ते घटनास्थळी जमा झाले होते. त्यांनी परिसराची पाहणी केली असता हाडामासांचा मोठा साठा आढळून आला होता. या प्रकरणी कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. पोलिसांनी घटनेचे गांभीर्य बघता तातडीने गुन्हा नोंद करून 8 संशयित आरोपींना ताब्यात घेतले, तर अनेकांवर गुन्हा दाखल करून तपासात घेतले. या घटनेत जाहीर अली मुबारक अली वयवर्ष 40, मोहम्मद तौशिफ रहीश कुरेशी वयवर्ष 34, सय्यद जलील सय्यद कादर वयवर्ष 49, शेख सगीर शेख इब्राहिम वयवर्ष 30, शाकीर खान शमशेर खान वयवर्ष 27, मोहम्मद अनीस अब्दुल रशीद वयवर्ष 50, इरफान खान शहाबाज खान वयवर्ष 35, तस्लीम खान वहाब खान वयवर्ष 44 यांना ताब्यात घेतले, तर अन्य आरोपी फरार आहे. यांच्यावर महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियमान्वये कारवाई करण्यात आली होती. सोमवारी सायंकाळी भाजपाचे नेते माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार, जिल्हाध्यक्ष तारेंद्र बोर्डे, रवी बेलूरकर, संजय पिंपळशेंडे, कुणाल चोरडिया, श्रीकांत पोटदुखे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे अजिंक्य शेंडे, राजू तुरानकर, बंटी ठाकूर, बजरंग दलाचे कार्यकर्ते, हिंदू संघटनाचे शेकडो कार्यकर्ते यांनी पोलीस ठाणे गाठले. उपविभागीय पोलीस अधिकारी गणेश किंद्रे व ठाणेदार अनिल बेहरानी यांना निवेदन देत गुन्ह्यात वाढ करण्याची मागणी केली आणि तब्बल 2 तास ठिय्या दिला. या प्रकरणी योग्य पद्धतीने तपास करून गुन्ह्यात वाढ करण्यात येईल असे आश्वासन पोलीस प्रशासनाने दिल्यानंतर आंदोलनकर्त्यांनी आंदोलनाची सांगता केली.
जानेवारीला वणी शहरात दीपट टाकी परिसरात जत्रा मैदानात जवळपास दोन गायीचे राजमाताचे मुंडके रस्त्यावर भर रस्त्यात रंगनाथ स्वामीच्या मंदिरात चौफुलीवर आढळून आले. त्यानंतर संपूर्ण प्रकाराची वस्तू असता हजारो गाई, साधारणतः अनेक लाल मांस जेसीबीनं उचलताना मांस दिले, एवढा प्रचंड प्रमाणात गोवंशाची हत्या या वणी शहरात करण्यात आली. पोलिसात FIR दर्ज झाला. अनेक हिंदुत्ववादी संघटना, बजरंग दलाचे, विश्व हिंदू परिषदेचे अनेक कार्यकर्त्यांनी पोलिसात FIR दिला. पोलिसांनी ज्या पद्धतीने याचा तपास करायला पाहिजे होता, दुर्दैवाने त्या पद्धतीने तपास झाला नाही. खरं तर एवढ्या मोठ्या गाई जनावरे मागच्या अनेक दिवसापासून चोरी जात आहे. जे आरोपी सापडले त्यांच्या चोरीच्या तमा लावला असता तर आरोपीला बेल झाली नसते, परंतु दुर्दैवाने त्यांच्या चोरीच्या तमा लावल्या आणि एवढी दिरंगाई केली. पशुसंवर्धन विभागाचा अहवाल येण्यापूर्वीच ते मांस नष्ट केलं आणि ते मांस तशाच होतं याची शहानिशा केली नाही. आणि एवढं तो नाही, पोलिसांनी माननीय न्यायालयाला PCR विचारलं नाही. खरं तर अजून आरोपी सापडायचे होते, ते आरोपी सापडेपर्यंत मान्य न्यायालयाला PCR विचारला असता तर निश्चितपणे मान्य न्यायालयाला PCR मंजूर दिला असता आणि त्या आधारावर जे पुन्हा याचे दादे दोरे जे जिथपर्यंत पोहोचले ते निश्चितपणे त्याचा सुधार मिळाला असता. आणि फार मोठं षडयंत्र या निमित्ताने वणी शहरात झालं. दुर्दैवाने शांतताप्रिय शहर आहे, अनेक त्यांनी लोकांना सहनशीलतेने वागले, कदाचित तिथं उद्रेक झाला असता. फार मोठं वणी शहरात दोन गटात किंवा दोन विभिन्न याच्यामध्ये खूप मोठा हे झालं असतं. पण दुर्दैवाने अनेकांनी शांततेने मार्गाने प्रकरण हाताळलं. पोलिसांच्या विश्वासावर प्रश्न जनतेला होते. पोलिसांनी विनंती केली, पोलिसाला विनंती देऊन अनेकांनी पद्धत शांत राहिले. पण दुर्दैवानं पोलिसांनी त्यांना PCR विचारलाय. मान्य न्यायालयाला PCR विचारलं असतं, आरोपींना PCR मिळाला असता आणि इतर मेन आरोपी सापडले असते आणि पशुसंवर्धन विभागाचा अहवाल जर त्यांनी पाहिला असता निश्चितपणे ते मांस तशाच सिद्ध झालं असतं. पण तेही त्यांनी दडपण न करता अहवाल येण्यापूर्वीच ते मांस पूर्णतः उचलून फेकून दिलं. तर आता जेव्हा मुद्देमाल सापडते तो मुद्देमाल त्याचं वस्तुस्थिती मोजतात, ठीक आहे, मोजमाप करण्याची पद्धत शक्य नव्हतं, परंतु ज्या JCBच्या साहाय्यानं ट्रॅक्टरमध्ये ट्रक भरून त्या 5-10 ट्रॅक्टर भरून त्याचं वे ब्रिजवर वेस्ट करता आलं असतं, त्याचे मोजमाप केलं नाही. म्हणून दुर्दैवाने आज अनेक हिंदुत्ववादी संघटना आम्हाला आमची मान शर्मिला तर आमची राजमाताचा दिवसा डोळ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात कत्तल होत आहे अनेक दिवसापासून, त्याकडे पोलीस प्रशासन दुर्लक्ष व्हावं ही चिंतेची बाब आहे. आज जे नगर परिषद क्रमांक ताडत आहे हे जर क्रमांक मागच्या अनेक दिवसापासून ताडलं असतं तर हे झालं असतं, परंतु आज मात्र दुर्दैवाने खरं तर अतिशय शांत म्हणजे खरं तर वणीसारख्या शहरात एवढं मोठं प्रकरण उद्भवलं, म्हणून आमची आज अनेक हिंदू संघटनेच्या वतीनं आज पोलिसांना विनंती आहे, नव्हे तशा सूचना आहे, त्यांनी तातडीनं कलमामध्ये वाढ करायला पाहिजे. अनेक चोरीच्या गायी हरवल्या याचा रिपोर्ट आहे, त्या रिपोर्टच्या आधारावर मुद्देमाल सापडला म्हणून त्याची त्यांना पुन्हा आरोपींना आरोपी करून कलमामध्ये वाढ करून त्यांचा PCR देऊन त्याचे शेवटच्या माणसापर्यंत यापुढे भविष्यात या शांतताप्रिय शहरात एकही गोमातेचा वध होणार नाही, यासाठी सर्व हिंदुत्व संघटना पुढाकार गरजेचं आहे असं मला मानते. आज मात्र माननीय SDPO, माननीय ठाणेदार यांनी उद्यापर्यंत आम्हाला अवधी दिला. मान्य न्यायालयाची उद्या ते परवानगी मागून त्यांना कलमामध्ये वाढ करणं आणि त्यांना त्यांचा PCRसाठी उद्या त्यांना परमिशन देणार आहे. मान्य न्यायालयाने परमिशन दिल्यानंतर पुढील चौकशी अतिशय चांगल्या पद्धतीने करू. सदर प्रकरण माननीय गृहराज्याच्या माध्यमातून SP साहेबांनी दिलं. मी स्वतः SP साहेबांशी बोललो. SCP साहेबसुद्धा या वणी शहरावर लक्ष ठेवून आहे. निश्चितपणे मी समाधानी आहे, परंतु भविष्यात एकटे.